सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणूक 2026च्या जनसुराज्य शक्ती पक्षाच्या स्वातीताई पारधी मॅडम यांच्या प्रचारामध्ये आघाडी घेतली आहे. निवडणूक रणधुमाळीमध्ये सुरू असताना प्रभागात जनसुराज्य शक्ती पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ स्वातीताई सुरेश पारधी यांनी मिरज प्रभाग क्रमांक 20मध्ये आज शास्त्री चौक येथे प्रत्यक्ष गाठीभेटी घेत संवाद साधला आहे. त्यामुळे या प्रभागात त्या आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचण्याचं कार्य त्यांनी सतत सुरू ठेवलेलं आहे. त्यामुळे त्यांना त्यांचा विजय निश्चित मानला जातो आहे.
भैया कुठं जरा आपलं चिन्ह आहे नारळाची बाग. नारळाच्या बागेला मतदान करायचं. चिन्ह दिसलं का बटन दाबायचं. पहिलं 2 वर्ष करोनाला, 1 वर्ष महापुराला, त्यामुळं 3 वर्ष बजेट नव्हतं. त्या हे समीदादा कदम, विनायक साहेब कोरे आणि अण्णाच्या माध्यमातून आपल्याला 9 कोटी फंड मिळाला. त्या फंडातून आपण 9 कोटीची कामं केली. आता हे काम मीच केलं हे तुमचं माहिती का तुम्हाला प्रीमियम ब्लॉकचं? तर अजून एक संधी मला हवी. नारळाचे बाग दिसले तर बटन दाबायचं.
पहिली एक संधी दिला आणि एक संधी द्या मला.
संधी द्या.
त्यांनाच माईक देणार बोलू. नाही, द्या की आता तर द्या. जरा 2 मिनिट थांबा. मॅडम, आता रणधुमाळी शेवटच्या टप्प्यात आले. काय वाटतं तुम्हाला या रणधुमाळीमध्ये तुम्हाला प्रतिसाद?
हॅलो, मी प्रभाग क्रमांक 20 मधून स्वाती सुरेश पारधी, जनस्वराज्य शक्ती पक्षाकडनं उभी आहे आणि आता सध्याच्या घडीला मला पूर्ण नागरिकांचा पाठिंबा आहे. प्रत्येक ठिकाणी जाताना तरी नागरिक म्हणजे उत्सुकतेने माझ्याकडे पाहतात की जेणेकरून ही बाई आपलं काम करेल आणि पुढं हिला निवडून आणलं तर आपली सगळी कामं मार्गी लागणार आहेत, यांचा नागरिकांचा असा समज आहे. त्यामुळे मी निवडणुकीच्या एकदम शेवटच्या टप्प्यात आहे आणि नागरिकांचा पण खूप चांगला प्रतिसाद आहे की आतापर्यंत प्रभागात आपण 9 कोटीचा निधी वापरला आणि तो पण योग्य ते जिथं खरोखर गरज होती तिथं कामं झालेली आहेत. आपलं विनायक कोरे साहेब आणि समीदादाच्या मार्फत 9 कोटीचा निधी आपल्याला मिळाला. त्यात महादेव अण्णा कुरणे यांच्या साथीनं आपण हे 9 कोटीचा निधी वार्डात वापरला. इथून पुढेही त्यांच्या माध्यमातून आपण काम करणार आहे. तरी नागरिकांनी प्रभाग 20च्या मला परत एकदा संधी द्यावी आणि परत एकदा नगरसेवक पद भूषवावं एवढीच विनंती करते.
धन्यवाद.
आलं.
ओरडत प्रत्येक ठिकाणी जे त्यांनी त्यांना काम दिलेलं आहे त्यांनी न आम्हाला हे करता प्रत्येक वेळी आमच्या मदतीला आलेलं आहे. परत आमचं पूर्ण काम केलेलं आहे. आता आमच्या या गॅरेज लाईनमध्येच बघा, हे पूर्ण तिथे दुकान गाडी आहेत. आज 25 वर्ष झाले की या दुकानासमोर आमचं सगळं पाणी थांबत होता. इथं पाणी थांबत होतं, आम्हाला गाड्या लावायला वगैरे आम्हाला त्रास होत होता. मग मॅडमने आमचं हे पूर्ण काम करून इथं ब्लॉक it वगैरे घालून खाली तुम्हाला सिमेंट कॉन्क्रीट करून पूर्ण इथं ब्लॉक it वगैरे घातले आम्हाला. 25 वर्षाचा प्रश्न आमच्या मॅडमने सोडवले. परत त्यांनी काय पण काम सांगितले का ड्रेनेज जाम झाला किंवा काय झाला किंवा लाईटचं वगैरे असं काय पण झालं, त्यांना एक फोन केल्यानंतर त्यांनी आमचं पूर्ण काम करून आम्हाला सहकार्य करतात. आणि प्रत्येक वेळी केव्हा पण त्यांनी हजर आमच्याकडे असतात. तर आमचं यावेळी त्यांना पूर्ण पाठिंबा आहे आणि मॅडमला तर आमचा पाठिंबा राहणार. आमचा आमच्या गॅरेज वर्कशॉपचा सगळ्यांचा आमचा मॅडमला पाठिंबा राहणार. एवढं बोलतो मी.